महत्त्वाच्या घडामोडी बघणार आहोत आता बातम्यांचा अर्धशतकमध्ये. ज्या ठिकाणी महापालिकेच्या कमिशनरच्या जागा आहेत त्या IAS करता आरक्षित अशा नोटिफाईड ठिकाणी IAS अधिकारीच दिला गेला पाहिजे असा आमचा आग्रह. मुख्यमंत्री फडणवीसांची महापालिका IAS नेमणुकांवर प्रतिक्रिया. ड वर्ग महापालिकांवर अधिकारी नेमण्यावरनं वाद. ड वर्ग महापालिकांवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती. मुख्यमंत्र्यांनी IAS अधिकारी नेमण्याचे आदेश दिल्यानं शिंदे नाराज असल्याची चर्चा. भाजप प्रदेशाध्यक्ष निवडीनंतर कार्यकारिणीच्या निवडीला वेग. अकार्यक्षम लोकांना डच्चू तर नव्या तरुण चेहऱ्यांना संधी दिली जाणार. भाजपच्या नव्या कार्यकारिणीत जवळपास 50 जण असणार. अजित पवारांनी मनपा निवडणुकीसाठी कंबर कसली. जनसंवाद उपक्रमांतर्गत अजित पवारांचा मतदारसंघात दौरा. हडपसरमध्ये 19 समस्यांकरता वेगवेगळे काउंटर्स. operation sindoor अजूनही थांबलेलं नाही तर क्रिकेट का खेळता, उद्धव ठाकरेंचा सवाल. पाक प्रशिक्षक असणाऱ्या नीरज चोप्राला अंधभक्त देशद्रोही ठरवत होते तर आता क्रिकेट खेळताय तर मग मोदींचं नेमकं काय म्हणणं आहे, ठाकरेंचा घणाघात. भाजपने देशभक्तीचा व्यापार मांडलाय, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. भारताला एका मॅचवर बहिष्कार टाकायला काय जात आहे, ठाकरेंचा सवाल. शिष्टमंडळ बाहेर जाऊन आल्यावर आता पाकबरोबर क्रिकेट का असं म्हणत ठाकरेंचं टीकास्त्र. भारत पाक सामन्याला विरोध होतोय त्यावरून लक्ष हटवण्यासाठी पंतप्रधान manipur दौरा करतायत, sanjay raut यांची टीका. manipur जळत होतं तेव्हा मोदी शांत होते, राऊतांचा निशाणा. पाकिस्तानबरोबरचा क्रिकेट saamana म्हणजे पहलगाम नंतरचा आणखी एक भयंकर दहशतवादी हल्ला, सामनाच्या अग्रलेखातनं टीका. भारताचा स्वाभिमान आणि कुंकवाच्या प्रतिष्ठेसाठी जनतेला लढावं लागेल, सामनाचा अग्रलेख. सातारा गॅझेट लागू करण्याच्या सरकारच्या हालचाली सुरू झाल्याची माहिती. सातारा गॅझेट आणि औंध गॅझेट अहवाल पुढच्या आठवड्यात सादर होणार. हैदराबाद गॅझेट जीआरच्या बेसिसवर सातारा गॅझेट आणि औंध गॅझेट देण्याचा विचार. मराठा आंदोलनातील खटले मागे घेण्यासंदर्भात सरकारकडनं हालचाली. manoj jarange आंदोलनात दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यासंदर्भात जीआरमध्ये सुधारणा. 31 मार्च 2025 पर्यंत दाखल झालेल्या गुन्ह्यांसंदर्भातली मुदत 30 सप्टेंबर 2025 पर्यंत वाढवत शासनाची मान्यता. अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा तयार करणाऱ्या समितीला मुदतवाढ. 14 सप्टेंबरला संपणाऱ्या मुदतीत 14 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ. समिती अनुसूचित जातींच्या सर्व घटकांचा सखोल अभ्यास करणार. राज्यातील जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर. बीड जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद अनुसूचित जातीच्या महिलांसाठी राखीव, तर 11 पैकी 6 पंचायत समित्या सभापती महिला होणार. मराठीला दुय्यम स्थान दिल्यानं मनसे चित्रपट सेनेची नवी मुंबईच्या गॅलेरिया मॉलमधील PVR आयनॉक्सला धडक. PVR Inox व्यवस्थापनाने मागितली माफी. मूवी जॉकी या चॅटबोट संबंधित जाहिरात फलकावर मराठी भाषेचा अभाव. अहिल्यानगरच्या अकोलेमध्ये आदिवासी बांधव आक्रमक. कोल्हार घोटी महामार्ग अडवला. क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या स्मारकाचं काम सुरू असताना ठेकेदाराकडून विटंबना झाल्याचा आरोप. कुर्डू मुरुम उपसा प्रकरणी ग्रामसेवकाच्या चौकशीचा अहवाल मागवला. ग्रामसेवक मोहन पवारांच्या निलंबनाची शक्यता. ग्रामसेवकाने कारवाई न केल्यानं दाखल झाला होता गुन्हा.
एल्फिन्स्टन पूल पाडण्यासाठी अंदाजे 60 दिवस लागणार असल्याची माहिती. MMRDAकडनं नव्याने बांधण्यात येणारा दुमजली एल्फिन्स्टन पूल वरळी सीलिंकपासून थेट अटल सेतूला जोडला जाणार. एल्फिन्स्टन पूल वाहतुकीसाठी बंद केल्यानं ST महामंडळाच्या मार्गात बदल. मुंबई पुणे शिवनेरी किंवा दादरवरनं ये जा करणाऱ्या साध्या सेमी शिवशाही बसच्या तिकिटामध्ये वाढ. यामुळे प्रवाशांना जादा पैसे देऊन तिकीट खरेदी करावं लागणार. धारावी पुनर्विकास प्राधिकरणाचं पालिका आयुक्तांना पत्र. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी मुलुंडच्या जमिनीची मागणी. यापूर्वी 41 एकर जागा देण्याची केली होती मागणी. आता तातडीने 15 एकर जागा द्यावी अशी ही मागणी. रायगडमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्याऐवजी पुतणे प्रसाद थोरवेंनी शासकीय अधिकाऱ्यांना केलं मार्गदर्शन. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं शासकीय नियमांचं उल्लंघन झाल्याचा आरोप. शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीत वाद उफाळण्याची शक्यता. पुण्याच्या पिंपरी चिंचवड शहरात छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम युद्धपातळीवर सुरू. जगातील सर्वात उंच 100 फुटी पुतळ्याची उभारणी करण्यात येणार. मराठा आणि कुणबी विद्यार्थ्यांना लाभ देणारी सारथीची NMMS शिष्यवृत्ती बंद. मराठा महासंघाचे नेते वसंतराव मुळीकांचा आरोप. शिष्यवृत्ती पुन्हा सुरू करा, अन्यथा हिसका दाखवू, मुळीकांचा सरकारला इशारा. SEBC अंतर्गत मराठा समाजाला देण्यात आलेल्या 10% आरक्षणावरील मुंबई उच्च न्यायालयातली सुनावणी संपली. यावर पुढची सुनावणी आता 4 ऑक्टोबरला होणार. शेवगाव भारदेश साक्षरता प्रसारक मंडळाच्या वतीने ABP नेटवर्कचे senior executive vice president Rajiv Khandekar यांना बाळासाहेब भारदे स्मृती पुरस्कार प्रदान. पत्रकारिता क्षेत्रातील निस्पृह कार्याबद्दल राजीव खांडेकर यांचा गौरव. सातारा हिल हाफ मॅरेथॉनच्या एक्स्पोचं झालं उद्घाटन. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या पत्नी वेदांतिका भोसले यांच्या हस्ते उद्घाटन. स्पर्धेसाठी देशभरातून 8500 स्पर्धकांचा सहभाग. नवरात्रोत्सवात तुळजाभवानी देवीचं VIP दर्शन महागणार. 20 सप्टेंबरपासून नवे दर लागू होणार. देणगी दर्शन पास 300 रुपयांना तर 500 रुपयांच्या देणगी दर्शन पासची किंमत आहे 1000 रुपये. शिवाय सकाळच्या अभिषेक पासची संख्या 400 रुपये. पाकिस्तानातील काही लोकांशी संपर्क ठेवल्या माहितीवरनं नागपूरच्या कामठीमधून दोघेजण ताब्यात. सोशल मीडियाच्या माध्यमातून दोघं पाकिस्तानातल्या काही लोकांच्या संपर्कात असल्याची माहिती. मुंबईतल्या भायखळा केपी रोडवर पार्सलच्या ट्रकचा अपघात. चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं डिवायडरवरून ट्रक उलटला. कोल्हापूरच्या फुलेवाडीत तरुणाची निर्घृण हत्या. 7 ते 8 जणांच्या टोळीकडून महेंद्र राख तरुणाची हत्या. तलवार काठ्यांचा वापर, लग्नाच्या कारणावरनं तरुणाची हत्या. चंद्रपूरच्या बल्लारपूर शहरात जीर्ण झालेल्या घराचा भाग कोसळला. त्याचवेळी घरासमोरनं जाणाऱ्या दोन मुली थोडक्यात बचावल्या. घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद.
चंद्रपूरमध्ये नादुरुस्त एसटी बस रेल्वे मार्गाच्या अंडरपासमध्ये बुडाली. अंडरपासजवळ येताच बस बिघडली. प्रवासी आधीच खाली उतरल्यानं सुदैवानं जीवितहानी नाही. पत्ता विचारण्याच्या बहाण्याने महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावली. नाशिकच्या रामवाडी परिसरातल्या घटनेने खळबळ. महिलेचा घरात घुसून 3 तोळ्याची पोत लंपास. बीड जिल्ह्याच्या गुन्हेगारीच्या घटनांचं सत्र सुरू. 10 ते 12 जणांच्या टोळक्याकडनं मारहाण आणि अपहरण. गोरेबस्ती इथल्या नागनाथ नन्नवरेंना मारहाण. पत्नी दिया नन्नवरेच्या तक्रारीवरून तिघांवर गुन्हा दाखल. मीरा भाईंदरमधील परिमंडळ 1च्या हद्दीत फ्लिपकार्टच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन फसवणूक. 2 आरोपींना सापळा रचून अटक. 28 मोबाईल आणि तब्बल 4 लाखांची रोकड जप्त. धारदार चाकूने वार करत पतीने केली पत्नीची हत्या. बीडच्या परळीमधली धक्कादायक घटना. पोलीस घटनास्थळी दाखल, आरोपी मात्र फरार. नातवाचा मृत्यू सहन न झाल्यानं स्मशानभूमीतच आजीने जीव सोडला. सोलापूरच्या अक्कलकोटमधल्या हन्नूर गावातली घटना. कारने धडक दिल्याने अपघातात नातवाचा झाला होता मृत्यू. बुलढाण्यात अतिक्रमण पाहणी करायला गेलेल्या नगर अभियंत्याला मारहाण. अश्लील शिवीगाळ करत तलवारीने कापून टाकण्याची दिली धमकी. जळगाव जामोद पोलिसात आरोपी विरोधात गुन्हा दाखल. अहिल्यानगरमध्ये पोलिसांच्या कामावर प्रश्नचिन्ह. कोल्हार गावात पोलीस हवालदाराची दुकानदाराला मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. तर महिला जिल्हाध्यक्षाला पोलीस ठाण्यातच बेदम मारहाण केल्याचा आरोप. कौटुंबिक वादातनं पत्नीच्या मामाची हत्या. जळगावच्या भुसावळ शहरातली घटना. पत्नी घर सोडून गेल्यावर तोडगा काढण्यासाठी घेतलेल्या बैठकीमध्ये झालेला वाद. शिर्डी पोलिसांनी भिक्षा मागणाऱ्या 12 मुलांची सुटका करत त्यांना पालकांवर गुन्हा दाखल केलाय. बालकल्याण समितीने सर्व मुलांची रवानगी संगमनेर आणि श्रीरामपूर इथल्या आधारगृहांमध्ये केली आणि तिथे त्यांच्या पुनर्वसनाची प्रक्रिया केली जाणार आहे. सातारा जिल्ह्यातील कराडच्या बेलदरे गावात भर दिवसा बिबट्याचा संचार. शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. तर बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी गावकऱ्यांची मागणी. मुंबई हायकोर्टात बॉम्ब ठेवल्याच्या ईमेल प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. हायकोर्टाच्या अधिकृत ईमेल आयडीवर आला होता धमकीचा मेल. धमकीनंतर विशेष पथकाकडून हायकोर्टाच्या सुरक्षेचा आढावा. लर्निंग लायसन्सच्या प्रक्रियेत बदल होण्याची शक्यता. केवळ कागदपत्र तपासून परवाना देणं चुकीचं, त्यामुळे लर्निंग लायसन्स प्रक्रियेमध्ये बदल करण्याच्या मंत्री प्रताप सरनाईक यांच्या सूचना. जीएसटीकडून अटक झालेल्या घोटाळेबाज मेहुल जैन आणि कमलेश जैन यांच्या जामिनाला विरोध. फसवणूक झालेल्या पीडित विश्वास टाकळकर यांची हस्तक्षेप याचिका. दोघांनाही 30 कोटी 52 लाख रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी अटक.
यंदा मान्सूनच्या परतीचा प्रवास 15 सप्टेंबरपासून सुरू होण्याचा अंदाज. राज्यात पुढील 3 दिवस सर्वदूर पावसाची शक्यता. तर यंदा सर्वसाधारण तारखेच्या 2 दिवस आधीच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार. राज्यामध्ये जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानीपोटी शेतकऱ्यांना 73,91,43,000 मदत. कोकण आणि विदर्भासह सोलापुरातील बाधित शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये मदत जमा होणार. हिंगोलीच्या वसमतमध्ये पावसामुळे शेतातल्या पिकांचं अतोनात नुकसान. सोयाबीन, कापूस, हळद, तूर पिकांना पावसाचा मोठा फटका. रायगड जिल्ह्यातील महाडजवळून वाहणारी सावित्री नदी आणि लगतची खाडी पुन्हा प्रदूषणाच्या विळख्यात. औद्योगिक क्षेत्रातील काही कंपन्यांकडून रात्रीच्या अंधारात टँकरद्वारे रासायनिक सांडपाणी सोडलं जात असल्याचा स्थानिकांना संशय. नाशिकच्या लासल गावातनं कोलकाता इथे नाफेडचा कांदा रेल्वेने पाठवणार. कांद्याच्या बाजारात 24 रुपये दराने ही विक्री होणार. दरम्यान कांद्याचे दर आता आणखी कोसळण्याचीच भीती. नाशिकच्या विंचूर उपबाजार समितीत कांद्याला कमी भाव. संतप्त शेतकऱ्यांचा रास्ता रोको. कांद्याला प्रति क्विंटल अवघ्या 100 रुपयांची बोली लागल्यानं शेतकरी आक्रमक. सांगलीतल्या वाळवामध्ये कृष्णा नदी पात्रात पार पडल्या होड्यांच्या शर्यती. भाजप नेते राहुल महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्ताने होड्यांच्या शर्यतीचं आयोजन. सांगलीवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबने पटकावला प्रथम क्रमांक.